चांगलं होऊ शकतं. एखादी मायमाऊली बिमार पडली, तिला वीस हजार चाळीस हजार खर्च सांगितलं तर एकामेकाच्या तोंडाकडे पाहावं लागतं. तो मुसलमान असू दे, हिंदू असू दे, तेली असू दे, माळी असू दे, कुणबी असू दे, धनगर असू दे, दुःख सारखे आहे. दुःख कमी नाही झाले. पण काही हरामखोर नेत्यांनी आम्हाला जातीपाती धर्मात गुंतवून ठेवलं, त्यांच्या भल्यासाठी गुंतवून ठेवलं. आजही इरविनमध्ये साडेचारशेच्या वर पेशंट आहे आणि बेड तीनशेच आहे. बेड तीनशे तीनशे बेड आहे. तुम्ही डब एका एका पेशंट माग चार चार डॉक्टर उभे करायला पाहिजे होते. पण गरीब जिथं जातं तिथं दुःख आहे, वेदना आहे. कारण आम्ही नालायक आहोत म्हणून, आम्ही जातीपाती धर्माच्या नावावर मतं मागतोय म्हणून. उद्या लिहा तुमच्या पाठीवर इथं वरत्या घरावर, सोयाबीनले भाव भेटला म्हणून मत नाही मारत, शहरातले अडीच लाख दिले आणि आम्हाला सव्वा लाख दिले म्हणून तुम्हाला मत मारत नाही. हाय ताकद धम्मक तुमच्यात धम्मक नाही. आणि आमच्यासारख्या माणसाला असं बोलून सुद्धा त्याची किंमत राहिली नाही. मित्र, हे साधी सुधी विनंती करायला आलो, तुमचा हात मागायला नाही आलो. तुमच्या हातातले जे बोट आहे ना, त्या बोटातले पाच मिनिटं फक्त मागायला आलो. आयुष्य देऊ आम्ही तुमच्यासाठी, आयुष्य दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त पाच मिनिटं पाहिजे तुमचे. सव्वीस तारखेला पाच मिनिटामध्ये रांगेत उभे राहा आणि आमच्या शिट्टीवर मतदान करा. एक सच्चा कार्यकर्ता आपण उभा केलेला आहे, ज्याचं राजकारणाशी दुरून दुरून संबंध नाही. अतिशय प्रामाणिकपणे गेल्या तीस चाळीस वर्षापासून काम करत. एका इकडे लुटणारे लोक उभे आहे आणि दुसऱ्या इकडे देणारा माणूस उभा आहे. इतकं साधं जरी समजून घेतलं तर गणित मजबूत होऊ शकते. मला लोक म्हणत होते मुसलमान कुठं आहे म्हणे, तुमच्यासोबत आहे का म्हणे. हिंदूचे थांब रे, हिंदूचे हिंदूचे मतं किती भेटन म्हणे, आणि बौद्धाचं तर माणूसच उभा आहे तर मग तुम्हाला मतं कसे भेटन म्हणे. मी थंडागार झालो, म्हटलं याचं बरोबरच आहे. आले पक्षानं तर पहिलेच सगळं वाटून टाकलाय, चिरफाड केलाय, मग आपल्या बाजूनं कोण आहे? रात्रभर विचार केला आणि दुसऱ्या दिवशी फोन केला. म्हटलं त्याला सगळ्या प्रश्नाला एकच उत्तर आहे, शेतकरी शेतमजूर माझ्या बाजूनं आहे. जात तिकडे असणार, पक्ष तिकडे असणार, पण सामान्य माणूस आमच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि प्रचंड काम अतिशय सेवाभावीनं आम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मध्ये राजकारणामध्ये करतोय. तुमच्या आमच्या मेहनतीनं प्रयत्न करून दिव्यांग मंत्रालय आपण आणलं. अनाथासाठी एक टक्का आरक्षण आम्ही तिथं दिलं. अतिशय शेवटच्या घटकासाठी वीस वर्षापासून बच्चू कडू काम करतोय, ते तुम्ही पाहता, वेगळं सांगायची गरज गरज नाही आहे.
आणि मग अशा या संघटनेला, पक्षाला तुमच्या एका मताची गरज आहे. सगळं बाजूला ठेवून चुकलं तरी म्हणून दिनेश बुबला मत मारल्याशिवाय राहणार नाही. हा विजय शेतकरी शेतमजुराचा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्र, अशी काही अडचण आली तर आम्हाला निश्चितच आवाज द्या. संकटात असन तेव्हा आम्हाला विसरू नका, आम्ही पाठीशी उभे राहू. हमारी गारंटी है, जब आप दुख में है तब सुख देने की व्यवस्था हम करेंगे, आपके साथ खड़े रहेंगे. अशा प्रकारची विनंती करतो. सभेचा टाइम संपला म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.